नमस्कार, मी डॉक्टर सुनीता थोरात. आपल्याला माहीतच आहे की ऑक्टोबर महिना हा ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस म्हणून संबोधला जातो. भारतामध्ये ब्रेस्ट कॅन्सर हा नंबर 1 कॅन्सर आहे की ज्यामुळे महिला मृत्युमुखी पावतात. त्यामुळे ब्रेस्ट कॅन्सरची अवेअरनेस, जागरूकता असणे ही काळाची गरज झालेली आहे. खरं पाहिलं तर आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर होण्यापासून ते त्याचा मृत्यू होण्यापर्यंत जो जो प्रवास आहे तो आपण टाळू शकतो. तर त्याची काही लक्षणं आहेत, ती मी तुम्हाला सांगू इच्छिते. ब्रेस्ट कॅन्सरमध्ये स्तनामध्ये गाठ जाणवते किंवा काखेमध्येही गाठ जाणवू शकते. तसेच स्तनामधली जी त्वचा आहे ती लालसर होऊ शकते, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, त्याच्यामध्ये डिम्पलिंग तयार होते किंवा स्तनाग्र हे आतल्या बाजूला ओढले जातात, त्याला इन्व्हर्टेड निपल्स असे म्हटले जाते. ही सर्व लक्षणं तुम्हाला दिसली, स्तनामध्ये सुरकुत्या यायला निर्माण होतात त्वचेमध्ये, ही सर्व लक्षणे जगजाहीर आहेत, पण ती आपल्याला लवकर लक्षात येणं अत्यंत महत्त्वाचे आहे. लक्षणे दिसण्यापासून ते स्टेज 4 पर्यंतचा जो प्रवास आहे तो जलद आहे. त्यामुळे ब्रेस्ट कॅन्सर ओळखणे ही काळाची गरज झालेली आहे. तर आपण त्याची तीव्रता, रिस्क फॅक्टर्स बघूयात. आपण रिस्क फॅक्टर्समध्ये आपण त्याची तीव्रता कमी कशी करू शकतो ते पाहूयात. आपण सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करू शकतो. पाळीच्या चौथ्या दिवसामध्ये आपण ब्रेस्ट एक्झामिनेशन करूयात आणि थोडा जरी आपल्याला स्तनामध्ये बदल जाणवला तर आपण डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्यावा. तसेच आपली जी जीवनशैली आहे, आपली जी लाईफस्टाईल आहे ही निरोगीच असायला हवी, ज्याच्यामध्ये भरपूर फळे, भाज्या नंतर समावेश असावा, जेणेकरून आपल्याला हा ब्रेस्ट कॅन्सर टाळता येईल. ब्रेस्ट कॅन्सरमध्ये कोणतीही वॅक्सिन उपलब्ध नाही आहे. तसेच ब्रेस्ट कॅन्सर टाळता येण्यासाठी आपण जी स्तनदा माता आहे तिने कमीत कमी योग्य पद्धतीने 1 वर्ष तरी आपल्या बाळाला स्तनपान केले पाहिजे. तसेच योग्य पद्धतीनं आपण एक्सरसाइज केला पाहिजे. आठवड्यातून 150 तास तरी मध्यम प्रतीचा व्यायाम हा केलाच पाहिजे. तसेच योगा, मेडिटेशनने आपण स्ट्रेस मॅनेजमेंट, जर काही महिला तणावामध्ये असतील तर तो तणावही आपण या पद्धतीने कमी करू शकतो. अशा ह्या आपण रिस्क फॅक्टर्स जर आपल्या आयुष्यामध्ये अंमलात आणल्या तर आपण नक्कीच ब्रेस्ट कॅन्सर रोखू शकतो. त्यामुळं मी आपल्या सर्वांना आवाहन करते की तुम्ही सतर्क व्हा, जागरूक व्हा आणि इतरांनाही जागरूक करा. येत्या 13 नोव्हेंबर रोजी आपण प्राथमिक आरोग्य केंद्र सदाशिवगडमध्ये ओरल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्व्हायकल कॅन्सरचा आपण शिबिर ठेवलेलं आहे. तरी भरपूर महिलांनी याचा लाभ घ्यावा असं मी अभिवादन करते. धन्यवाद.